पंढरपूर शहरामध्ये सरगम चौक हा गर्दीचा हॉटस्पॉट मानला जातोय. परंतु आता वाढत्या भाविकांच्या संख्येमुळे इतरही काही चौक गर्दीचं केंद्रबिंदू बनत असल्याचं चित्र पाहावयास मिळतंय. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक व विशेषतः गजानन महाराज चौकात मोठ्या प्रमाणात दररोज गर्दी होत आहे. यामुळे गजानन महाराज चौकात वाहतुकीची मोठी कोंडी होत असून वाहतूक कोंडीतून मार्ग काढताना वाहनधारकांना मात्र तारेवरची कसरत करावी लागतीये. परगावच्या वाहनधारकांना तर हेच का पांडुरंगाचं पंढरपूर असं म्हणत गर्दीतून वाट काढावी लागतीये, कारण सहजासहजी वाहतूक कोंडीतून त्यांची वाहनं बाहेर निघताना दिसत नाहीत. गजानन महाराज मंदिर परिसरामध्ये नेहमीच भाविकांची मोठी गर्दी असते. या ठिकाणी कायमस्वरूपी वाहतूक पोलीस तैनात असणं गरजेचं आहे. मात्र वाहतूक पोलिसांचे गजानन महाराज चौकातील वाहतूक कोंडीकडे फारसं लक्ष जात नाही. यामुळे सरगम चौकानंतर आता गजानन महाराज मंदिर चौक हा वाहतूक कोंडीचे सर्वात मोठे केंद्रबिंदू बनतोय. शहरामध्ये शनिवार, रविवार व एकादशीच्या दिवशी भाविकांची मोठी गर्दी असते. परंतु येणाऱ्या गर्दीचा विचार करून कधीही पोलीस प्रशासनाच्या वतीनं शहरातील रस्ते वाहतूक कोंडीमुक्त करण्याचं नियोजन झालेलं पाहावयास मिळत नाही. त्यामुळे शनिवार, रविवार, एकादशी व इतर सुट्ट्यांच्या कालावधीत वाहतूक कोंडी ही नेहमीचीच बोंबाबोंब झाली असल्याचंही पंढरपुरांमधून सांगितलं जात आहे. दररोज वाढणाऱ्या भाविकांच्या सेवेसाठी स्वतंत्र वाहतूक पोलीस यंत्रणा निर्माण करावी अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून पंढरपूरकरांच्या वतीनं करण्यात येते. परंतु पोलीस प्रशासनाच्या वतीनं पानावर पान टाकण्याचं काम होत असल्यामुळे भाविकांचा पंढरपूरकरांनाही वाहतूक कोंडीच्या कचाट्यातून दररोज प्रवास करावा लागतोय.